नवरा घर कामाला मदत करत नाही म्हटल्यानंतर घरातल्या सर्वच वस्तू बाहेर काढल्या. तर थांबा थांबा, असं मी काही केलं नाही बरं. तर हे सामान बाहेर नेण्याचं कारण म्हणजे दसऱ्याची साफसफाई. तर माझ्या साफसफाईची सुरुवात हळूहळू होत असते. साफसफाईची सुरुवात करते ही माझ्या बेडरूमपासून, तर समाप्त होते हॉल नंतर. एका रूमची साफसफाई जरी म्हटलं तरी बारीक चिरीक गोष्टी खूप असतात आणि माझी साफसफाई अशी तशी नसते. तर माझी साफसफाई आता तुम्ही पुढे बघालच कशी असते. आणि एकटीला एवढं झेपत सुद्धा नाही, त्यामुळे मी एक एक खोली घेत असते. मला माझ्याकडून जसं जमते मी तशी साफसफाई करते. असं नाही की एकाच दिवशी मी पूर्ण घर साफ करेल, अजिबात नाही. मग ते कसं एका दिवसात पूर्ण घर साफ करा आणि आठ दिवस आजारी पडा, त्यापेक्षा आपलं एक एक केलेलं बरं आणि आजारी न पडलेलं बरं. मी जर आजारी पडली फक्त घरातल्यांचे मेरे तो उड गए तो तेरे, कारण की खाण्यापिण्याचे मग खूप वांदे पडतात. मॅडम जाऊबाई आमच्या ड्युटीवर जातील की घरचे कामं करतील, करतात ते असं नाही, पण शेवटी त्यांच्यावर पण खूप लोड येतो. मग आमच्या घरामध्ये तर एवढं सामान आहे, जसं की आमच्या घरामध्ये आठ लोकं नाही तर तब्बल पन्नास लोकं राहतात. काही कामाचं पण आहे आणि बिनकामाचं पण. आता तू हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज सकाळीच उठली, झाडू वगैरे मारून घेतला, त्यानंतर मुलांचा टिफिन पण बनवला, मुलं स्कूलमध्ये निघून गेली. त्यानंतर तिकडे कुकरला डाळ लावून दिली. जे मोठे मोठे सामान आहेत ते बाहेर काढून ठेवले. ज्यानंतर छोटे छोटे माझ्या ड्रेसिंग टेबलवरचं सामान होतं ते सुद्धा पिशवीमध्ये भरून घेतलं. त्यानंतर चहा ठेवला, पहिला चहा पिला, कारण की जोपर्यंत चहा पित नाही शरीरात ताकद येत नाही, तुम्हाला माहितीच आहे. चहा घेतला, परत किचनमध्ये आली, भाजीला तडका दिला, त्यासोबतच सर्वांच्या नाश्त्याच्या चपात्या बनवून घेतल्या. मी पण पेटपूजा केली. तू काय बघत आहे? तू झोपेतच आहेस अजून? मग मी पाचच माझ्या सासूबाईच्या बॅगा लॉक बीक लावून ठेवलेल्या आहेत. कोणता खजाना आहे काय मी तिच्यात. साफसफाईला सुरुवात करण्याआधी चेहऱ्याला चोर जसं बांधून घेतात तसं बांधून घेतलं, कारण त्याचं कारणच आहे मला सर्दी होते. मग खाली बस, वरून नाही खायचं. ओय बाबा, तोडून टाकशील ना. इथे पकड आणि एक हात इथे घे.
हात खराब करते मम्मी.
काय यार, हँडवॉश करू शकतोस ना, खेच. ओय बापरे,
माझी ताकद नाही आहे, सकाळी आताच उठलो मी.
अरे ह्याच्यात काहीच नाही ना.
मम्मीला सांग तिच्यात खूप ताकद आहे.
काय शांत
सगळं मिक्स केलं.
मी इकडे खेचलंय म्हणून तू खेचत आहेस.
हम्म मी खेचलं. बापरे मम्मी.
वा वा वा, परत अजून थोडा खेच ना, मला तिकडे जायला जागा झाली पाहिजे ना. खेच. बापरे, बिट्टूने चप्पलही फेकली होती का इकडे? काय मुलगी आहे. आज होता सोमवार आणि आज आरू स्कूलमध्ये गेला नाही, घरीच राहिला, कारण त्याला होतं तर थोडंसं कणकण, कारण संडेला एवढं खेळतो एवढं खेळतो की त्याला दुसऱ्या दिवशी कणकणच होतं. आता घरी आहेस तर पकड झालं.
घरी मी अभ्यासासाठी थांबलो, मदत करायला
जास्त नको ढकलू, हा? तो हलवी नाही राहत.
ते सामान आहे
तर हे बघा,
मला ठेवलं खोकल्या तू बघ. मला मन
तर हे बघा आमच्या घराची अवस्था कशी झाली आहे.
जेवण छान आहे.
पूर्ण सिमेंट निघालंय, सिमेंट नाही कलर निघालाय.
मी करतो
बापरे. मेरा डोला का शोल शोला का डोला छियालीस की छाती. पकडा रू सुपली पकड, घे भरून आता. आता झाडून पण मी दिलंय.
मला झाडता येते ना, सुपलीत भरता येत ना.
हा ठेव सुपली खाली. काय मुलगा आहेस तू, हे असं भरता नाही येत तुला? किती घाण होती इथे. बापरे. बाहेरचं ढगाळवर ऊन वातावरण, त्यामुळे आतमध्ये एवढं गरम होत आहे. पोराला पाणी सांगितलंय पुसायला, याने एवढे भरून आणलंय हे. आर्यन, हे किती भरून आणलंयस तू, कमी कर जरा.
आता जेवढं लागते तेवढं घेऊन जाताना
अरे हे याच्यामध्ये टाकल्यानंतर हे पूर्ण बुडत आहे बघ. हा हा हा, तू क्या कर रहा है?
मी काढतो रूमची सफाई आता.
जळकुटी बघ रे. आरू आरू जळकुटी जली जली. घे थोडं पाणी फेकून दे जा. थोडं सांगितलं त्याने, एवढं सार पाणी आणलंय, पचपच झालंय.
असं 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 हळूहळू घेतल्यासारखं करतो.
आम्ही तुझ्या वेळेस तुझ्या एवढं होतो ना, आम्ही एवढं काम करायचो, उड्या मारायचो.
उड्या उड्या मारतात. तुमचं वजन कमी असेल, माझं वजन पन्नास आहे.
मम्मीला विचार माझं वजन किती होतं.
तुझी हाईट बघ केवढी आहे.
पाणी काढू का फेकून देऊ?
थोडस खाली खाली थोडस.
चला, फायनली पूर्ण रूम पुसून पासून साफ झाले. फक्त ड्रेसिंग टेबलला आहे लावायचं. तर इथे जाऊ बाई आमच्या दळण नीट करून घेत आहे. सफाईला मी साडे नऊला लागली तर साडेबारा वाजता माझी साफसफाई खतम झाली. त्यानंतर मी अंघोळ केली, बिटूला स्कूलमधून आणलं. इथे स्कूलमधून आल्यानंतर बिटूची रोडवरच झाली चिडचिड सुरू. आम्हाला स्कूलमध्ये एक चॉकलेट तर मिळालं होतं, पण परत आम्हाला एक चॉकलेट पाहिजेत होतं. मग काय गेलो दुकानामध्ये, एक सोडून दोन चॉकलेट घेतलं. आतमध्ये आलो तर बघितलं इकडे जाऊबाईने पण थोडीशी साफसफाई सुरू केली आहे. इथे त्यांनी स्पेशली चपलांसाठी जागा केली आहे, जी मी माझ्या मशीनवर ठेवली आहे. त्यानंतर सर्वात आधी करून घेतली माझी पेटपूजा, कारण खूप भूक लागली होती. भाजी तर झालेलीच होती, सोबत भात होता, भात आणि भाजीच खाऊन घेतली. किचनमध्ये आली, जाऊला इथे पीठ मळून दिलं, गरम गरम वरम भात केला, बिटूला जेवण भरवलं. इथे आर्यन होमवर्क करतोय. त्यासोबतच रूममधले बरेच कपडे काढले होते जे धुवून घेतले. मक्खी हूँ मैं मक्खी, तेरी फोटो खींच रही हूँ. बापरे, हे काय पाठीमागे? हम्म, असं वाकडं मुकडं नोडे का बुक्कीत खाली पडेल दात तुझे. बच्चा, हे काय आहे ग? काय आहे हे सर्व? गोळा करते सर्व. लन हम्म मी ते ठेवलं. काय अवस्था करून ठेवली या पोरीनी. इथे जाऊन पण भरपूर कपडे धुतले. त्यानंतर किचनमध्ये आल्या, चपात्या केल्या गरम गरम, आम्ही दोघींनी जेवण केलं. बॅग कुठे ठेवतात बॅग? अरे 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 नौटंकी.
तुला गोळा करायला सांगितलं का काय?
अजून तयारी सुरू आहे. मी मुलीला सोडून आली, तयारी झाली, प्रॅक्टिसही झाली, पण तरी ते माकडासारखी.
आपले काय जांभळी दिली, मलाही द्यायला लावली.
ओ वाव, ये तो देखो
झोपायचा टाइम झाला बाई. बुढी.
किती सारे आहेत. हो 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 हो, दाबून ठेवते मी जरा. आता आम्ही किती छान ड्रेस घातले ना, दोघी छान दिसतोय.
हम्म.
मी काजळ नाही लावलं, मी काजळ लावलं.
हम्म.
मी नथनी घातली, हिनी पण दागिने पण घातली. ही मी पण सेम लावली, हिनी पण सेम.
हम्म.
नो येस, मग सांगा दोघीपैकी कोण छान दिसते? और ऊपर से मेरे सफेद बाल, उस, उसको अंदराज करो, काय म्हणतात ते, काय म्हणतात त्याला?
नजर अंदाज करू.
हाँ, वो मेरे सफेद बाल उसको जरा नजरअंदाज करो.
तर आम्ही दोघींनी सेम ड्रेस, सेम नाकामधले, सेम कानातले नाही आहेत, पण थोडंफार आहे काहीतरी सेम. अजून काहीतरी दिसते. मंगळसूत्र तर नाहीच आहे.
मी गळ्यामध्ये
हम्म, काजल काजल नाही लावलंय मी.
हे पण घाललंय.
अजून काय सेम दिसते? नाक पण सेम दिसते, थोडे थोडे डोळे पण सेम दिसत आहेत आणि हे पण थोडे थोडे सेम दिसत आहेत.
आपण जोडवा आहे का?
नो. <laughs> तुला वाटते का आपण जुळवा आहे?
बरेच लोक म्हणतात ना जोडवा आहे वाटतं.
मग आहे का आपण? नाही. ऐकून घ्या, आम्ही जुळवा नाही, आम्ही दोघी जावा आहोत. ही मोठी, मी लहान.
हे हे काय अचानकच चक्कर यायला सुरू केलं.
मला खूप थकली मी आता, मला झोप आली.
बापरे, भांडे माझी वाट बघत आहे.
आणि माझ्या मुलीने बघा कसं करून ठेवलं इथे. एक दुःख खतम नाही होता दुसरा. तयारी करायला व्हिडिओसाठी आम्हाला किती वेळ गेला आणि तयारी करायला एक मिनिट पण नाही. काढलेलं सामान आपल्या जागी, नंतर बोलणे ऐकायची कॅपॅसिटी नाही आहे माझ्यात.
काय पाडलोस?
<laughs> पाडलं काहीतरी.
बघ माधुरी, हे व्यवस्थित ठेवत आहे. हे ना लूज झाली आहे दांडी, तुटण्याची शक्यता. वाकडी होती, पूर्ण वाकडी, अशी दबलेली होती ती. हे
ती आधीची दबलेली आहे, मी एकदाच तर घातलं, आलं नाव माझ्यावर.
अशी पूर्ण तुझ्यावरच येईल ना, तूच घातलं ना लास्ट टाइम, परवाला तूच घातलं होतं.
हम्म,
काढू काढू
माझ्याचमुळे झालं.
पहिला एक एक करून असे जसे टाकून द्यायचे, असे तुंबड्या तुंबड्यासारखे, मग फैलवायचे
घे ना का
हा
असते. तुंबड्या तुंबड्यासारखे जसे आहेत तसे टाकून द्यायचे.
आज जागा संपली, टाकत बसत आहे.
हे हे सरकवायचे थोडंसं. हे बघ, हे पण किती कोरडं आहे. हे जवळ करायचे असे, हे असे जवळ करायचे.
अरे अरे अरे, काय सांगते मम्मी, नाही रे अरे.
काय नाही का, इथं बसतो ना, इथं पॅन्ट बसतो.
<laughs>
काहीतरीच काय सांगत बसायचं फालतूचं कारण.
तुझेच कपडे पडतात, पडू दे.
बापरे, कपडे फेकू फेकू टाकत आहे का तो?
हम्म.
नवीन स्टाईल आहे का रो? बाय मीनू,
कुठं चालली?
जाते मी घर सोडून आता,
बिट्टू आणायला चालली ना.
घर सोडून चालली मी, बाय. तर आज आमच्या काकूने घेतली आहे सुट्टी, त्यामुळे भांडी घासत आहे मीनू. झाडू पण मारला, त्यासाठी thank you. चल जाते मी, good night, sweet dreams, sweet dreams.
माधुरी, झाकण कुठं गेलं सांग ना. हे याचं त्या याचं
कशाचं? मी गुड नाईट म्हटलं ना, आता मला काहीच माहीत नाही.
मला झाकण सांगा.
आता मी बाय बाय केलं किचनला, काय माहीत नाही गड्या. मगाशी मी धुवायला टाकलं वाटतं गडबडीत.